म्हसवे गावातील शेतकऱ्यांनी गणेश विसर्जनासोबत शक्तिपीठ महामार्गाचा GR वेदगंगा नदीत विसर्जित केलाय. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तिपीठ महामार्गाला प्रचंड प्रमाणात विरोध असून राज्य सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले आहे. याला विरोध म्हणून आज भुदरगड तालुक्यातील म्हसवे गावातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी गणपती विसर्जनावेळी शक्तिपीठ महामार्गाच्या जीआरचे वेदगंगा नदीत विसर्जन करून विरोध दर्शवलाय. यावेळी म्हसवे गावचे सरपंच सर्जेराव देसाई, अनिकेत देसाई, आनंद देसाई, राजेंद्र चौगले, संजय देसाई, संजय चौगले, संग्राम देसाई, अमोल पाटील, मधुकर आरेकर, अभिजित देसाई, चंद्रकांत चौगले, राजेंद्र देसाई यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.